ॲनिमिया मुक्त गाव अभियानाअंतर्गत शिरूर तालुक्यातील शिक्रापूर इथं महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती शिरूर, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आरोग्य उपकेंद्र शिक्रापूर, ग्रामपंचायत शिक्रापूर यांच्या वतीनं शिक्रापूर, तालुका शिरूर इथं ॲनिमिया मुक्त गाव अभियान राबवण्यात आले. सरपंच रमेशराव गडदे यांच्या हस्ते अभियानाचं उद्घाटन करण्यात आले. या अभियानाअंतर्गत एकशे पन्नास पेक्षा जास्त महिलांची हिमोग्लोबिन, ब्लड प्रेशर, शुगर तपासणी करण्यात आली. समुदाय अधिकारी डॉक्टर प्रतीक्षा आठवले, नैना जाधव सिस्टर, आरोग्य सेवक पवन भवर, आशा वर्कर अर्चना गायकवाड, कल्याणी वाबळे, सुवर्णा तांबे, कविता राऊत, कल्पना ढोकले यांनी महिलांची आरोग्य तपासणी केली. शिक्रापूर गावचे सरपंच रमेशराव गडदे, उपसरपंच वंदनाताई भुजबळ, ग्रामपंचायत सदस्य त्रिनयन कळमकर, सुभाष खैरे, विशाल खरपुडे, मयूर करंजे, कृष्णा सासवडे, प्रकाश वाबळे, सेवानिवृत्त प्राचार्य संजीव मांढरे, रामराव मंडलिक, उषा राऊत, सारिकाताई सासवडे, शालनताई राऊत, मोहिनीताई मांढरे, सीमाताई लांडे, ग्रामपंचायत अधिकारी नंदकुमार वैद्य, ग्रामपंचायत कर्मचारी अनंता दरवडे ॲनिमिया मुक्त गाव अभियानात सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.